काय आणलाय माताजी? हे बघा आमचं उघड रामाण्णा. गरम होतंय म्हणताना काय काय आणलंय बघा इथं. काय काय मम्मी, एवढ्या का कुल्फी आणलाय? आमच्या इथली फेमस शिंदे मामा कुल्फी, आमच्या इथली फेमस शिंदे मामा कुल्फी आहे, आपल्या सांगलीची फेमस शिंदे मामा कुल्फी. कोणी कोणी खाल्लं आहे सांगा मला कमेंटमध्ये.
आम्हीच खाल्लो मग आज का पहिल्यांदा खायची.
मी खाल्लं बाबा, मी मी पहिला खाल्लं होतं. मी तर पिस्ता, याच्यात पिस्ता फ्लेवर येतं, खूप छान लागतं. कलिंगड खायला या.
सांगायचं मग आणलं असतं.
घातलंस का रे शर्ट?
मानभर तर चांगलं करते.
मम्मी, स्वयंपाक काय करणार आहेस?
डाळ भात,
तू काय जेवणार आहेस का नाही रे?
बोंबील झिंग.
हा, आणि मच्छी आणि अंडी खाणार. देवा देवा, ब्राह्मणाच्या घरात जन्माला यायला पाहिजे होता यो. बघा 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 बघा, चुकून माझ्या घरात आला या.
ए रिशा, खा रे बाबा, थांब रोया
ऋषी कुठं काढलीस आता? ऋषी आहे त्याच्या घरात.
रोया.
बघा आमची आई कशी बसली. हा हा हा, खा द्या कुल्फी आम्हाला पण. चारली चारली चारली, आता कॅमेरालाच चारते आमची मम्मी कुल्फी. यांना म्हणतोय आम्ही जिजा माताजी. हे बघा. हा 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 हा, काय काय काय, आमच्या घरातली पसारा बघा, मी दाखवते.
अगं माशाला द्यायला माझ्या.
व्हिडिओ काढलाय मी आता, एक व्हिडिओ काढला.